लोकसभेतल्या यशामुळे विधानसभेला काही मतदारसंघात महाविकास आघाडीला फारशी चिंता असणार नाहीये. यातलंच एक नाव म्हणजे मुंबईतला dharavi मतदारसंघ. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या dharavi या मतदारसंघात प्रामुख्यानं काँग्रेसचंच वर्चस्व राहिलंय. पण यात मधल्या काही काळात शिवसेनेनंही आपलं वर्चस्व जमवलं होतं. पण 1999 ते 2019 अशा सलग 4 टर्म इथं काँग्रेसनं धारावीला आपला बालेकिल्ला म्हणून राखण्यात मोठं यश मिळवलं. काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षालाही चांगला फायदा झाला. dharavi मतदारसंघात यंदाची राजकीय गणितं काय आहेत? शिवसेना जी एकेकाळी काँग्रेस विरोधात लढत होती ती आता काँग्रेसच्या उमेदवारासाठी कसे प्रयत्न करणार, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. आमदार कुणाचा या आमच्या सिरीज मधला आजचा मतदारसंघ आहे dharavi विधानसभा मतदारसंघ, जो मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात येतो. dharavi अनेक चित्रपटांमधून जागतिक स्तरावर पोहोचलेली लोकवस्ती, आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणूनही धारावीला ओळखलं जातं. इथल्या घरांची जशी दाटवस्ती आहे तशीच इथल्या बहुभाषिक लोकांची संख्या देखील मोठी आहे. पण त्याची झलक राजकारणात फारशी दिसली नाहीये. याचं कारण इथं केवळ दोनच पक्षांनी बहुमत मिळवलं, त्यापैकी एक काँग्रेस आणि दुसरी शिवसेना. यातही काँग्रेस बहुतांश वेळा इथं जिंकलेली आहे. 1978 आणि 1990 हे दोन अपवाद सोडले तर इथं केवळ काँग्रेसनंच राज्य केलंय. आता विधानसभेत एकेकाळी विरोधक असलेले काँग्रेस आणि शिवसेना यंदा मात्र महाविकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आलेत. लोकसभेला काँग्रेसचा ठाकरेंच्या शिवसेनेला कसा फायदा झाला ते मी पुढे सांगणार आहे, पण आधी पाहूया dharavi मतदारसंघाचा इतिहास आणि मतदारांचं चित्र काय आहे किंवा कोणता मतदार या मतदारसंघात अधिक आहे. 1978 साली भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सत्येंद्र मोरे धारावीतून पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 1980 ते 2019 अशी 40 वर्ष इथं काँग्रेसचाच आमदार निवडून येतोय. अपवाद केवळ 1990चा, कारण त्यावेळी बाबूराव माने हे शिवसेनेचे आमदार म्हणून विधानसभेत गेले होते. पण त्यानंतर मात्र केवळ काँग्रेसचाच आमदार जिंकत आलाय. आधी एकनाथ गायकवाड आमदार होते, ते खासदार झाल्यावर त्यांची कन्या वर्षा गायकवाड विधानसभेत धारावीचं प्रतिनिधित्व करतायत. धारावीच्या या आमदार आता मात्र दिल्लीत गेल्या. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून त्या जिंकल्या आणि खासदार झाल्या. वर्षा गायकवाड यांनी dharavi मतदारसंघातून 2004 ते 2019 अशा सलग 4 टर्म आमदारकी मिळवली. 2019चा विधानसभेचा निकाल काय होता ते पाहण्यापूर्वी आधी पाहूया धारावीचं भौगोलिक आणि भाषिक गणित काय आहे. dharavi हा मुंबई शहर जिल्ह्यात येणारा मतदारसंघ. दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघात dharavi हा भाग येतो. मुंबई शहर आणि उपनगराला हा जोडणारा भाग मुंबईच्याही मध्यावर येतो असं म्हणायला हवं. इथला बहुसंख्य मतदार मुस्लिम आहे. त्याखालोखाल मराठी, गुजराती आणि दक्षिण भारतीय मतदारही मोठ्या प्रमाणात इथं आहे. हा मतदार काँग्रेसच्या पाठी आहे. इथं केवळ 1990 साली शिवसेनेचा आमदार झाला होता.
पुढे जाण्यापूर्वी पाहूया 2019 विधानसभा निवडणुकीचा निकाल काय होता. 2019 मध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना 53,954 मतं मिळाली होती आणि शिवसेनेच्या आशिष वसंत मोरे यांना 42,130 मतं मिळाली होती. तर AIMIMचे मनोज संसारे यांना 13,099 मतं मिळाली होती. त्यामुळे AIMIM सारख्या पक्षामुळे इथला काही मतदार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न झाला होता. पण तरीही लोकसभा निवडणुकीत धारावीनं शिवसेनेच्या अनिल देसाईंना पसंती दिली. त्यामुळे राहुल शेवाळे जे शिंदे गटाचे खासदार राहिलेत त्यांना मात्र खासदारकीसाठी धारावीनं नाकारलं. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांनी शिंदेच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे यांचा 53,000हून अधिक मतांनी लोकसभेला पराभव केला. विशेष म्हणजे dharavi मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांना चांगलं मताधिक्य मिळालं. यासाठी एक नजर टाकूया लोकसभा निवडणूक निकालावर. धारावीत अनिल देसाई जे शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार होते त्यांना 76,677 मतं मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांना 39,820 मतं मिळाली. देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे यांचा पराभव केला. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी विधानसभेची निवडणूक सोपी असल्याचं बोललं जात आहे. कित्येक वर्ष झोपडपट्टी असलेल्या धारावीत पुनर्विकासाचा मुद्दा कायम चर्चेत राहिलाय. ऑक्टोबर 2022 साली महायुती सरकारनं काढलेली निविदा जिंकल्यानं आता राज्य सरकार आणि अदानी समूह एकत्रितपणे धारावीचा पुनर्विकास करणार आहेत. असं असलं तरी पुनर्विकास विरोधी dharavi बचाव आंदोलनाच्या माध्यमातून विरोधही समोर आलाय. यासोबतच इथल्या नागरी समस्या, प्रचंड मोठ्या प्रमाणात असलेले लघु उद्योग, जगप्रसिद्ध लेदर मार्केट आणि नागरिकांना न मिळणाऱ्या सोयी सुविधा हे प्रश्न कायम असल्याचं बोललं जात आहे. आता पुन्हा एकदा वळूयात राजकीय गणिताकडे. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ज्या धारावीच्या आमदार होत्या त्या आता उत्तर मध्य मुंबईच्या खासदार झाल्यात. त्यामुळे काँग्रेसचा गड असलेल्या धारावीतून काँग्रेसच उमेदवार उभा करणार की ठाकरेंच्या शिवसेनेला हा मतदारसंघ दिला जाणार हे येत्या काळात कळेलच. पण dharavi काँग्रेसकडेच राहणार असण्याची शक्यता अधिक आहे. गेल्या निवडणुकीत जेव्हा एकत्र शिवसेना होती तेव्हा जो उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या विरोधात लढला होता ते आशिष मोरे सध्या उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. त्यामुळे इथल्या शिवसेनेची भूमिका मविआ म्हणून लढण्याची असेल की बंडखोरीची हेही येत्या काळात कळेलच. महायुतीचा विचार केला तर RPIचे रामदास आठवले यांनी धारावीची जागा आपल्याला द्यावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळं महायुतीकडून या जागेवर कोण लढणार हेही पाहावं लागेल. मुस्लिम मतदार आणि dharavi पुनर्विकासाचा मुद्दा या निवडणुकीत गाजणार हे मात्र नक्की. तर कोविड काळात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम यामुळे देखील धारावीमध्ये शिवसेनेला मोठा पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत धारावीचा गड नेहमीप्रमाणे काँग्रेस सहज सर करणार की शिंदे सेना काही डाव टाकून ही वाट अवघड करणार हे पाहावं लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.